सुरक्षेच्या दृष्टीनं अतिरेकी, दहशतवादी आणि असामाजिक प्रवृत्त्यांपासून धोका निर्माण झाल्यानं ठाणे विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी शासनाच्या अधिसूचनेनुसार ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीत पूर्वपरवानगीशिवाय रिमोटद्वारे ड्रोन, मायक्रोलाईट एअरक्राफ्ट, पॅराग्लायडर्ससारख्या वस्तूंच्या वापरास मंगळवारी मनाई आदेश जारी केलेत. या मनाई आदेशानुसार 12 जुलै ते 9 सप्टेंबर या वेळेत 60 दिवसांची बंदी करण्यात आली आहे. देशातील विविध ठिकाणी अतिरेकी दहशतवाद्यांनी रिमोटद्वारे नियंत्रित होणाऱ्या ड्रोन अथवा हवाई क्षेपणास्त्राद्वारे हल्ले केल्याच्या घटना घडल्या आहेत. याचा अंदाज घेता प्राप्त परिस्थितीमध्ये ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या नियंत्रणाखाली असलेल्या भागात अतिरेकी, दहशतवादी, असामाजिक घटक हे पॅराग्लायडर, रिमोटद्वारे होणाऱ्या ड्रोन अथवा मायक्रोलाईट एअरक्राफ्टचा वापर करून हल्ला करू शकतात. अशा कारवायांवर आळा घालणं आवश्यक आहे. दरम्यान असे प्रकार रोखण्यासाठी तातडीनं अशा हवाई प्रकारांचा वापर करण्यास मनाई आदेश ठाणे पोलीस आयुक्तालयाचे विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी जारी केले आहेत. ठाणे पोलिसांच्या मनाई आदेशामुळे आता आयुक्तालयाच्या हद्दीत पॅराग्लायडर, ड्रोन, मायक्रोलाईट एअरक्राफ्टचा वापर करून मनाई आदेशाचं उल्लंघन केल्यास ते शिक्षेस प्राप्त राहणार आहेत.